नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 14 डिसेंबर 2014 रोजी जो TET paper क्रमांक 2 झाला होता, या पेपरमधील सामाजिक शास्त्र या विषयाच्या संदर्भानं जे 60 प्रश्न विचारण्यात आले होते त्यापैकी आपण भाग 2मध्ये 30 प्रश्नांबद्दल चर्चा करणार आहोत. सामाजिकशास्त्र भाग 1मध्ये आपण 30 प्रश्नांबद्दल माहिती घेतलेली आहे. तर अधिक वेळ न घेता लगेच आपण प्रश्न पाहूयात. प्रश्न आहे पहा, केवळ पावसाच्या पाण्यावर केल्या जाणाऱ्या शेतीला डॅश डॅश असं म्हणतात. बागायती, जिरायती, सखोल, व्यापारी. तर पावसाच्या पाण्यावर जी शेती केली जाते तिला जिरायती शेती असं म्हणतात. आपल्या जवळपास सर्वांना पाठ आहे किंवा त्याला कोरडवाहू, जिरायती किंवा पर्यायी शब्द काय आहे, कोरडवाहू शेती असं सुद्धा म्हटल्या जातं. व्यापाराचा इथं संदर्भ येणार नाही. सखोल शेतीमध्ये तर कमीत कमी क्षेत्रात जास्त उत्पादन घेतले जातं आणि बागायती म्हणजे पाणी कमी पडतो नैसर्गिक म्हणजे पावसाचं, म्हणून कृत्रिम पाऊस दिला जातो, तिला आपण बागायती म्हणतो. म्हणजे हे बी उत्तर होणार नाही. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यातील गरम पाण्याचा झरा असलेले प्रसिद्ध ठिकाण कोणते? वज्रेश्वरी, उन्हवरे, सुनबदेव, कापेश्वर. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे कापेश्वर. कारण बघा, सुनबदेव कुठं आहे तर ते जळगावमध्ये आहे. उन्हवरे कुठं आहे तर ते रत्नागिरीमध्ये आहे. वज्रेश्वरी कुठं आहे तर ते ठाण्यामध्ये आहे. ठीक आहे, म्हणजे यवतमाळ जिल्ह्यातील गरम पाण्याच्या झऱ्याचं ठिकाण कोणतं आहे तर ते आहे कापेश्वर. त्यानंतर महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणता? सर्वांना पाठ असणारा प्रश्न, हरियाल. नेक्स्ट, गोव्यातील वैशिष्ट्यपूर्ण सांस्कृतिक उत्सव तो आहे कार्निवल. हा पण जवळपास सर्वांना पाठ आहे. भारतात परतीचा मान्सून काळ डॅश डॅशला असतो. तर परतीचा मान्सून काळ असतो भारतामध्ये ऑक्टोबर ते नोव्हेंबर. ठीक आहे, ज्यावेळी भारतावर ईशान्य मान्सून वाऱ्याचा प्रभाव असतो, ईशान्य मान्सून वाऱ्याचा प्रभाव असतो म्हणजे वारे हिमालयाकडून हिंदी महासागराकडे वाहत असतात. ठीक आहे, त्यानंतर जर आपण पहिला पर्याय पाहिला इथं जून ते सप्टेंबर, तर इथं मुख्य काळ असतो भारतामध्ये मान्सूनचा, म्हणजे जून ते सप्टेंबरमध्ये मुख्य पावसाळ्याचा काळ असतो आणि यावेळी भारतावर नैऋत्य मान्सून वाऱ्याचा प्रभाव असतो, नैऋत्य मान्सून वाऱ्याचा प्रभाव.
त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, ग्रीनिच या मूळ रेखावृत्तावर गुरुवार दुपारचे 12 वाजले असल्यास 45 अंश पश्चिम रेखावृत्तावर किती वाजले असतील? आता तुम्हाला अक्षवृत्त रेखावृत्त माहीत पाहिजे. जनरली आपल्याला माहीत आहे की आपल्या भूगोलावरील ज्या उभ्या काल्पनिक रेषा आहेत त्यांना आपण काय म्हणतो? त्यांना आपण अक्षवृत्त म्हणतो. एकूण अक्षवृत्त येतं 360. दोन अक्षवृत्त जाण्यासाठी सूर्यासमोरून 4 मिनिटं लागतात. म्हणजे आपण जर ही पृथ्वी पकडली, ते काय म्हणतात बघा, मूळ रेखावृत्तावर, मूळ रेखावृत्त ग्रीनिच या ठिकाणी गेले, इथं जर 12 वाजले असतील तर पश्चिम रेखावृत्त, आता दोन्ही पूर्व गोलार्ध आणि पश्चिम गोलार्धामध्ये, म्हणजे पश्चिम गोलार्धामध्ये आहे तर 180 रेखावृत्त आणि पूर्व गोलार्धामध्ये आहे तर 180 रेखावृत्त. दोन रेखावृत्तामध्ये अंतर किती वेळ लागतो? 4 मिनिटं. हे बेसिक तुम्हाला नॉलेज पाहिजे. ठीक आहे, तुम्ही जर वर्ग 6वी 7वीची जिओग्राफीची जर बुक्स बघितली तर तुम्हाला स्थानिक वेळ, प्रमाण वेळ, अक्षवृत्त, रेखावृत्त याबद्दलची माहिती दिलेली आहे. परत प्रश्नाकडे वळूया की दुपारचे 12 वाजलेत कुठं? मूळ ग्रीनिचवर, तर 45 अंश पश्चिम रेखावृत्तावर. काहीच करायचं नाही. बघा, ज्यावेळेस तुम्ही पश्चिमेकडे जाता ना त्यावेळेस तुम्हाला एक एक रेखावृत्त मायनस करत जावं लागेल. ठीक आहे, म्हणजे आता पहिले समजून घ्या की 45 गुणिले 4, 45 गुणिले 4 किती होतात? 180, म्हणजे साधारणपणे 180 मिनिटं, म्हणजे सायंत्रिक 18, म्हणजे 60 मिनिटाचा 1 तास, म्हणजे 3 तास लागतात. म्हणजे ते मायनस करा ना तुम्ही, जर 12मधून जर 3 तास मायनस केले तर 9, म्हणजेच मॉर्निंगचे, म्हणजेच गुरुवारी सकाळचे 9 वाजलेले असतील. आलं लक्षामध्ये? कारण तुम्हाला काय विचारले आणि पूर्ण तुम्हाला सेम तुम्हाला पूर्व का पश्चिम विचारले हे लक्षात ठेवायचं आहे. आता आपल्याला माहिती आहे की आपली जो अक्षवृत्ती आणि रेखावृत्ती विस्तार आपल्याला म्हणजे भारताचा, आपला भारत जर आपण विचार केला रेखावृत्ताच्या संदर्भानं तर आपला भारत कुठं येतो? तो येतो पूर्व गोलार्धामध्ये, म्हणजे आपण प्रमाण वेळेच्या पुढं येतं 5.5 तासानं. ही बेसिक नॉलेज आपल्याला माहिती आहे. म्हणजे समजा गुरुवारी दुपारी 12 वाजलेत ग्रीनिच वेळेवर, तर 45 अंश पश्चिम रेखावृत्तावर गुरुवारी सकाळचे 9 वाजतील. 3 तास तुम्ही मायनस करा. हे जर पूर्ववर असतं, तर गुरुवारी दुपारचे 3 वाजले असते. जर आपण, कारण आपण अगोदर आहेत ना, हे आपल्याला समजायला पाहिजे. पण इथं पश्चिमवर विचारलं म्हणून मायनस 3 तास करावे लागतील, म्हणजेच गुरुवारी सकाळचे 9 वाजले हे आपल्याला उत्तर घ्यावे लागतील. आणि तुम्हाला हे पण बेसिक नॉलेज पाहिजे की सूर्यासमोरून जर 1-2 रेखावृत्त जात आहे तर 4 मिनिटे एवढा वेळ पृथ्वीला लागतो. म्हणजे तुम्ही जर आता सरळ सरळ पूर्ण रेखावृत्त गुणिले केले तर तुम्हाला कळेल की पूर्ण पृथ्वी सूर्यापुढं चक्कर टाकायला किती वेळ लागेल. नेक्स्ट, तर 127वा क्वेश्चन कॅन्सल केला, याबद्दल आपण जास्त चर्चा करणार नाही आहे. केंद्र भागातील जास्त दाबाकडून सभोवतालच्या कमी दाबाकडे चक्राकार दिशेत वाहणारे वारे, तर त्यांना काय म्हणतात असं व्याख्या विचारली तर त्यांना आपण म्हणतो प्रत्यावर्त वारे. बेसिक माहिती पाहिजे आवर्त आणि प्रत्यावर्त म्हणजे काय. जर तुम्ही आवर्त समजून घेतले तर तुम्हाला प्रत्यावर्त लवकर कळेल. ते काय म्हणतात, केंद्र भागातील जास्त दाबाकडून सभोवतालच्या कमी दाबाकडे. बेसिक वाऱ्याची थीम माहिती आहे आपल्याला की वारे हे नेहमी जास्त दाबाकडून कमी दाबाकडे वाहतात. मग आता केंद्र भागातील कमी दाबाकडे म्हणजे केंद्रामध्ये कमी दाब आहे आणि बाजूच्या प्रदेशामध्ये जास्त दाब आहे, तर मग हे वारे असे केंद्राकडे फिरत फिरत येतील, तर त्याला प्रत्यावर्त म्हणू. त्याच्या विरुद्ध आवर्त आहे. आवर्तची थीम काय आहे, एखाद्या प्रदेशात केंद्रस्थानी कमी दाब आहे. आलं लक्षामध्ये? केंद्रस्थानी कमी दाब आहे म्हणजे इथं कमी दाब आहे आणि बाजूच्या ठिकाणी जास्त दाब आहे. मग बाजूच्या ठिकाणाहून परत रिपीट माहिती घेऊ एकदा आपण. थोडंसं इथं आपल्याला आकृती काढता येत नाही आहे म्हणून थोडंसं आपण कन्फ्यूज होऊ लागलो होतं प्रत्यावर्त आणि आवर्तमध्ये. एकदा आपण आवर्त समजून घेऊ, मग प्रत्यावर्त समजायला सोपा जातो. आवर्त म्हणजे काय, एखाद्या प्रदेशाच्या केंद्रस्थानी कमी दाबे. आता आपण ही आकृती आवर्ताची समजून घेऊ. इथं जर कमी दाबे, इथं शब्दच लिहू आपण कमी दाब, आणि जर योगायोगानं बाजूच्या प्रदेशामध्ये म्हणजे ही सर्व केंद्र जर जास्त दाबाचे असतील तर आपल्याला माहिती आहे की वारे नेहमी जास्त दाबाकडून कमी दाबाकडे वाहतात. वारे नेहमी जास्त दाबाकडे म्हणजे वारे बाजूच्या प्रदेशाकडून केंद्र भागाकडे वाहायला लागतील. ठीक आहे, तर याला आपण म्हणतो आवर्त. बाजूच्या जास्त दाबाच्या प्रदेशाकडून एकाच केंद्र भागाकडे वारे वाहतात तर त्याला म्हणतो आपण आवर्त. त्याच्या विरुद्ध बाजूनं जर योगायोगानं केंद्र भागामध्ये जर जास्त दाब आहे, त्याच्या विरुद्ध बाजूनं केंद्र भागामध्ये जास्त दाब झाला आणि सर्व बाजूनं कमी दाबाची केंद्र तयार झाली तर केंद्र भागाकडून कमी कमी दाब असणाऱ्या भागाकडे विरुद्ध दिशेने वारे वाहायला लागतील. ठीक आहे, तर त्याला म्हणायचं प्रत्यावर्त. म्हणजे आपल्याला व्याख्या विचारलेली इथं प्रश्नामध्ये प्रत्यावर्ताची. हे बघा, केंद्र भागातील जास्त दाबाकडून सभोवतालच्या कमी दाबाकडे, केंद्र भागात जास्त दाब आहे आणि सभोवताली कमी दाब आहे, तर त्याला म्हणलं आहे प्रत्यावर्त. आणि आवर्त काय, केंद्र भागात जास्त दाब आहे, बाजूच्या प्रदेशाकडून केंद्र भागाकडे वारे वाहतात, त्याला म्हणतो आवर्त. आता खारे वारे मतलई वारे आपल्याला माहिती आहे. खारे वारे हे दिवसा समुद्राकडून जमिनीकडे वाहतात आणि मतलई वारे हे रात्री जमिनीकडून समुद्राकडे वाहतात. नेक्स्ट, चंद्राचा पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालण्याचा मार्ग लंबवर्तुळाकार मार्ग आहे, हे आपल्याला माहिती आहे. त्यानंतर मलेशिया व इंडोनेशिया यामध्ये असणारी सामुद्रधुनी, तर मलेशिया व इंडोनेशियामध्ये जी सामुद्रधुनी आहे ती आहे मलाक्काची सामुद्रधुनी. पहिले सामुद्रधुनी म्हणजे काय, की दोन जलाशयांना जोडणारा जलाचा अरुंद पट्टा, म्हणजे जे दोन जलाशयांना जोडते. इथं पण तुम्हाला प्रश्न उलट विचारलाय की प्रदेश प्रदेश विभक्त करते अशा अर्थानं विचारलेला आहे. म्हणजे मलक्काची सामुद्रधुनी मलेशिया आणि इंडोनेशिया यामध्ये आहे आणि कोणते दोन सागर जोडते, तर अंदमान व जावा. म्हणजे दोन्ही आपल्याला माहीत पाहिजे की अंदमान आणि जावा यांना जोडते, मलेशिया आणि इंडोनेशियांना विभक्त करते. तसं प्रत्येकाची माहिती, जसं पाल्क माहिती आहे की भारत आणि श्रीलंका यांच्यामध्ये आहे पाल्कची समुद्रधुनी. म्हणजे वास्तवतः पाल्क बंगाल आणि मन्नारचा आखात जोडते, परंतु भारत आणि श्रीलंकाला वेगळं करते. जिब्राल्टर युरोप आणि आफ्रिकांना वेगळं करते, म्हणजे भूप्रदेशाचं बोलायचं झालं तर, मात्र भूमध्य सागर आणि अटलांटिक जोडते. मॅगलेन चिनी आणि अर्जेंटिनाला वेगळं करते, मात्र पॅसिफिक आणि अटलांटिकला जोडते. नेक्स्ट, उष्ण आणि थंड प्रवाह जेथे एकत्र येतात त्या भागात डॅश डॅश निर्माण होतात, तर त्या भागामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये धुकं तयार होतं. समुद्रामध्ये किंवा महासागरामध्ये ज्यावेळेस उष्ण आणि थंड प्रवाह एकत्र येतात त्यावेळेस दोन बाबी महत्त्वाच्या घडतात. एक म्हणजे धुक्यांची निर्मिती आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे प्लवंगची निर्मिती. प्लवंग हे माशाचं खाद्यान्न असतं, म्हणून जिथं जिथं उष्ण आणि थंड प्रवाह एकत्र येतात तिथं तिथं खूप मोठे मासेमारी केल्या जाते, कारण तिथं प्लवंगची निर्मिती होते. दोन गोष्टी, धुक्यांची निर्मिती आणि प्लवंगची निर्मिती. त्यानंतर एखाद्या स्थानिक किंवा प्रादेशिक पातळीवरील वस्तू जागतिक पातळीवर उपलब्ध करून देणे, तर त्याला काय म्हणू आपण, जागतिकीकरण.
त्याला जागतिकीकरण म्हणू. खाजगीकरण म्हणजे काय? मालकी, मालमत्ता किंवा व्यवसाय सरकारकडून खाजगी क्षेत्रांकडे हस्तांतरित करणं, त्याला आपण खाजगीकरण असं म्हणतो. औद्योगिकरण म्हणजे काय? उद्योगाची भरभराट होणं वगैरे वगैरे. इथं काय विचारलं की एखाद्या स्थानिक किंवा प्रादेशिक पातळीवरील वस्तू जागतिक पातळीवर उपलब्ध करून देणं, तर तिला आपण म्हणतो जागतिकीकरण. इटालीच्या राजधानीचे शहर, तर इटालीच्या राजधानीचे शहर आहे रोम. जनरली आपल्याला हे सर्वांना माहीत आहे. एका पेपरला असंही विचारलं की कोणत्या नदीच्या किनाऱ्याला आहे, तर मग ते माहीत पाहिजे तुम्हाला की टायबर नदीच्या किनाऱ्याला आहे. ठीक आहे. मिलान पण इटालीमधलं एक शहर आहे जे ओलान नदीच्या काठी आहे. व्हेनिस पण इटालीमधलं शहर आहे ज्याला आपण कालव्यांचं शहर म्हणतो, खूप मोठे कालवे आहेत व्हेनिसमध्ये. नेपल्ससुद्धा इटालीमधलं शहर आहे, जो जगप्रसिद्ध व्हेसुएस नावाचा ज्वालामुखी आहे तो या नेपल्स शहराजवळच आहे. त्यानंतर नेक्स्ट, नकाशावरील समोच्चता रेषा जवळजवळ असल्यास जमिनीचा उतार डॅश डॅश असतो. रिपीट झाला क्वेश्चन, या अगोदर तुम्हाला असाच सेम क्वेश्चन विचारलेला आहे. पहिले तुम्हाला माहीत पाहिजे की नकाशातील समोच्चता रेषा म्हणजे काय. समोच्चता रेषा म्हणजे काय? नकाशावरील दाखविलेल्या समान उंचीवरील बिंदूंना जोडणारी रेषा. कुठं? नकाशावर दाखवणारी समान उंचीच्या ज्या ज्या रेषा आहेत आणि ज्या जोडल्या जातात त्यांना समोच्चता रेषा असं म्हणतात. मग आता त्या कशा जोडल्या यावर आधारित क्वेश्चन आहे. प्रश्नात काय म्हणते की नकाशावरील समोच्चता रेषा जवळजवळ असल्यास, जर त्या जवळजवळ असतील तर प्रत्यक्ष जमिनीवरील उतार असतो तीव्र, आणि नकाशावरील समोच्चता रेषा यांचं जर दूर दूर असतील त्या, ठीक आहे, त्यांच्यात अंतर असेल नकाशावरील समोच्चता रेषामध्ये तर साहजिकच उतार हा मंद असतो. ठीक आहे, म्हणजे दूर अंतरावर असतील तर उतार मंद, त्या जर जवळजवळ असतील तर उतार तीव्र, आणि त्या जर सारख्या अंतरावर असतील म्हणजे तर त्या सम अंतरावर असतील तर मग रेषासुद्धा समान अंतरावर असतील, जो प्रत्यक्ष पृथ्वीवरला उतार हा सम उतार असेल. त्यानंतर नेक्स्ट, ताडोबा व पेंच व्याघ्र प्रकल्प मध्ये आहेत. आणि जनरल विचारले की पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम घाट आणि पूर्व घाट. आता ताडोबा आणि पेंच, ताडोबाचा डिस्ट्रिक्ट आपल्याला माहिती आहे की तो चंद्रपूर आहे आणि पेंच कुठे आहे डिस्ट्रिक्ट तर नागपूरमध्ये आहे. मग आता नागपूर चंद्रपूर कुठं येतं? विदर्भामध्ये, म्हणजेच महाराष्ट्राच्या पूर्वेला आहेत, म्हणजेच पूर्व महाराष्ट्र. लॉजिकचा क्वेश्चन होता, तुम्हाला माहीत पाहिजे की ते जिल्हे कुणीकडे येतात. लोकसंख्येच्या दृष्टीने भारतातील दुसऱ्या क्रमांकाचं राज्य तर ते पाठ आहे सर्वांना की आपल्या महाराष्ट्राचा लोकसंख्येच्या दृष्टीने दुसरा क्रमांक लागतो. त्यानंतर सर्वप्रथम नकाशा तयार करणारे प्रसिद्ध भूगोलतज्ञ, जगाचा सर्वात पहिले नकाशा जर कोणी बनलाय किंवा भूगोलमध्ये नकाशाच कोणी पहिला बनवला तर तो बनवला होता टॉलेमीनं. ठीक आहे. त्यानंतर क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा, कॉमन क्वेश्चन आहे बघा, याबद्दल आपण जास्त चर्चा करणार नाही, आपल्याला सर्वांना पाठ आहे ना की महाराष्ट्रातला सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे, तर नगर आहे. तसे आपल्याला दोन माहीत पाहिजे, पहिले तीन माहीत पाहिजे, म्हणजे सर्वात मोठा नगर, त्याच्यापेक्षा म्हणजे 2 नंबरला पुणे म्हणजे दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा, तिसऱ्या क्रमांकाला नाशिक. मग छोटे पण माहीत पाहिजे, म्हणजे सर्वात लहान कोणता तर मुंबई शहर, मग त्याच्यापेक्षा थोडासा मोठा मुंबई उपनगर, त्याच्यापेक्षा थोडासा मोठा भंडारा. असं. ही बेटे जलमग्न पर्वतरांगेची शिखरे आहेत. निकोबार, लक्षद्वीप, मिनिकाय, अमिनदिवी. तर ती निकोबार बेटं, वास्तवतः अंदमान निकोबार बेट पूर्णच काय आहे, तो एक ज्वालामुखी पर्वत आहे आणि त्याची वर टोकं आलेली आहेत पाण्याची, तर ती मग ते म्हणून ते निकोबार बेटं. ठीक आहे, कारण लक्षद्वीप तर आपल्याला माहिती आहे की ते प्रवाळ बेट आहे आणि मिनिकाय बेट आणि अमनदिवी बेट हे लक्षद्वीपाचेच भाग आहेत. जगातील सर्वोच्च पर्वतरांग, सर्वोच्च पर्वतरांग विचारली आहे तर हिमालय, कारण अँडीज ही जगातली सर्वात लांब आहे, अँडीज जगातली सर्वात लांब आहे. ठीक आहे, इथं उंच विचारली आहे आपल्याला, सर्वोच्च. ॲपेलेशियन आणि रॉकीज, रॉकी ही उत्तर अमेरिका खंडातली सर्वात उंच आणि मोठी आहे. वास्तविकता ॲपेलियनसुद्धा उत्तर अमेरिकामध्येच आहे, म्हणजे रॉकी आणि ॲपेलेशियन नॉर्थ अमेरिकेमध्ये आहेत, अँडीज दक्षिण अमेरिकेमध्ये आहे आणि हिमालय आशियामध्ये आहे. म्हणजे आता कसाही प्रश्न विचारला तर तो आपल्याला यावा. भारतातील सर्वात मोठा लोकर उत्पादक प्रदेश तर तो आहे राजस्थान. खत निर्मितीसाठी उपयोगी पडणारा फॉस्फेट कुठे आहे तर तो आहे ललितपूर या ठिकाणी. आफ्रिकेतील सर्वोच्च शिखर तर आफ्रिकेतील सर्वोच्च शिखर आहे माउंट किलिमांजारो, आफ्रिका खंडातलं सर्वोच्च शिखर जे टांझानियामध्ये आहे, टांझानियामध्ये आहे. माउंट केनिया हे सुद्धा आफ्रिका खंडामध्ये केनिया राष्ट्रामध्ये आहे. ठीक आहे, पण ते दुसऱ्या क्रमांकाचं आहे. मेरू सुद्धा आफ्रिका खंडातलंच टांझानियामधलंच शिखर आहे मेरू. ठीक आहे, आणि माउंट रुवेनझोरी हे सुद्धा आफ्रिका खंडामध्येच आहे, युगांडा आणि कांगोच्या सीमारेषेवर माउंट रुवेनझोरी.
ठीक आहे, बाकी चारही आफ्रिकेमधले आहेत, पण सर्वोच्च विचारलं ना तर ते आहे माउंट किलिमांजारो. हे एक ज्वालामुखीनं निर्माण झालेलं शिखर आहे. ठीक आहे, मृत ज्वालामुखी तो आता मृत ज्वालामुखीचं उदाहरण आहे. आणि कुठं आहे तर टांझानिया या आफ्रिकेतील राष्ट्रामध्ये आहे. त्यानंतर एल निनो या स्पॅनिश शब्दाचा अर्थ, तर एल निनो या स्पॅनिश शब्दाचा अर्थ होतो लहान मुलगा अर्थामध्ये. जर तुम्हाला एक्स्ट्रा माहिती असेल तर हे एक समुद्र प्रवाह आहे. ठीक आहे, एल निनो हा एक समुद्र प्रवाह आहे. तो हा जो दक्षिण अमेरिका खंड आहे या पॅसिफिक महासागरामध्ये हे प्रवाह तयार होतात एल निनो. जर तो उष्ण असेल तर अल निनो, ज्याला लहान मुलगा म्हणतात, ख्रिस्ताचं मूल असं म्हटलं जातं. आणि जर तो थंड तयार झाला तर त्याला ला निनो म्हणतात. काय म्हणतात? ला निनो. याला ख्रिस्ताची मुलगी म्हणतात, म्हणजे लहान मुलगी म्हणतात ला निनोला, आणि एल निनोला म्हणतात लहान मुलगा. हे लक्षात ठेवा. दोन्हीही प्रवाह आपल्या पर्जन्यावर म्हणजे भारताच्या पर्जन्यावर परिणाम करतात. जर एल निनो तयार झाला तर भारतात कमी पाऊस, ला निनो तयार झाला तर भारतात जास्त पाऊस. देवप्रयागजवळ भगीरथी नदी कोणत्या नदीला मिळते? तर अलकनंदा या नदीला मिळते. आणि पुढे मग त्या संयुक्त दोन्ही प्रवाहाला आपण गंगा असं संबोधतो. पोर्टोरिको गर्ता कोणत्या महासागरात आहे? तर पोर्टोरिको आहे अटलांटिकमध्ये. मग पॅसिफिकमधली मरियाना जी जगातली सर्वात खोल आहे, हिंदी महासागरातली सर्वात खोल आहे सुंदा, आणि आर्टिकमधली सर्वात खोल आहे मेलॉय नावाची गर्ता. गहू उत्पादनात जगातील प्रथम क्रमांकाचा देश, आता हे ओल्ड बुकमधून क्वेश्चन काढलाय, तर चीन. नेक्स्ट, थोरियमचे मुख्य खनिज कोणते आहे? तर थोरियमचं मोनाझाईट हे मुख्य खनिज आहे. कोणत्या देशात महामार्गाला ऑटोरूट्स असं म्हणतात? तर ऑटोरूट्स असं संबोधल्या जातं फ्रान्समध्ये महामार्गाला. हे सगळ्या द्रुतगती मार्ग आहेत, पण फ्रान्समध्ये त्यांना ऑटोरूट्स म्हणतात. जसं जर्मनीमध्ये त्यांना ऑटोबान्स म्हणतात. जर्मनीमध्ये काय म्हणतात तर ऑटोबान्स म्हणतात. ग्रेट ब्रिटनमध्ये मोटारवे म्हणतात. ठीक आहे, आपल्या भारतामध्ये अतिद्रुत गती मार्ग म्हणतात किंवा हायवे म्हणतात. इटालीमध्ये फ्रीवे म्हणतात, फ्रीवे असं संबोधलं जातं इटालीमध्ये. ठीक आहे, इथं ऑटोरूट्स म्हणतात फ्रान्समध्ये.
आणि शेवटचा प्रश्न, आकृतीतील उपकरणामधून निर्द्रव्य वायुदाब मापक कोणता आहे? हा पण क्वेश्चन रिपीट झाला, तर तो आहे पर्याय 2मध्ये. बाकीचे काय आहे, जसं पहिल्या पर्यायामध्ये आहे पर्जन्यमापक, तिसऱ्या पर्यायामध्ये आहे तापमापक आणि चौथ्या पर्यायामध्ये आहे आर्द्रता मापक. अशा पद्धतीनं आपण 2014ला TET paper क्रमांक 2 झाला होता, त्यामधील सोशल सायन्स या विषयाच्या संदर्भानं जे 60 प्रश्न होते त्यापैकी भाग 2मध्ये म्हणजे या व्हिडिओमध्ये 30 प्रश्नांबद्दल माहिती घेतली. आपण जवळपास 2013पासून ते 2024पर्यंत जेवढ्या TET exam झाल्यात या सर्व TETचे इयर वाईज आणि सब्जेक्ट वाईज व्हिडिओ बनवले, ते तुम्ही बघून घेऊ शकता, जे येणाऱ्या TETसाठी तुम्हाला उपयुक्त ठरू शकतात. धन्यवाद.